शेतीपूरक व्यवसायातून प्रगतीच्या मोठ्या संधी - विवेकभैय्या कोल्हे. शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीसोबत पूरक व्यवसायाकडे वळावे. शेतीपूरक उपक्रम सुरू करून उत्पन्नाचे नवे स्रोत तयार करता येतात. अशा उपक्रमांमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण होईल, असे मत सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेकभैय्या कोल्हे यांनी व्यक्त केले. कोपरगाव पेठेतील राष्ट्रसंत जनार्दन स्वामी भक्त निवास क्रमांक 2 येथे संजीवनी उद्योग समूह आणि संजीवनी फार्म्स फॉर्म यांच्या सहकार्याने आयोजित शेतीपूरक व्यवसायातील संधी शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार स्नेहलताई कोल्हे होत्या. कार्यक्रमाची सुरुवात माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. प्रतिमा पूजन माजी आमदार स्नेहलताई कोल्हे, युवा नेते विवेकभैय्या कोल्हे आणि मत्स्य संस्थेचे उपाध्यक्ष अंबादास पाटोळे आणि शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष राजेंद्र कोळपे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहम यांच्या हस्ते करण्यात आले. बँक ऑफ इंडियाचे प्रतिनिधी नितीन ढसाळ, संदीप खेमनर आणि अविनाश जाधव यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. प्रारंभी संजीवनी ग्रुप हेड न्यू व्हेंचर्स संजीव पवार यांनी प्रास्ताविक केले. ते म्हणाले की, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे आणि चेअरमन युवा नेते विवेकभैय्या कोल्हे यांनी शेतकऱ्यांची आर्थिक क्रयशक्ती वाढवण्यासाठी विविध शेतीपूरक संधी उपलब्ध करून दिल्या आहे. त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढाकार घ्यावा.
पद्धतीने याच्यावर काम केलं आणि अनेक शेतकऱ्यांशी संपर्क साधला आणि विशेषतः तरुण शेतकरी, आपण बघितलं मगाशी बोलताना की ज्यांना वाटतं मी काहीतरी करावं, 2 एकर शेती, 4 एकर शेती आहे, 3 एकर शेती आहे, परंतु तेवढं उत्पन्न त्या शेतीतून काही मिळत नाही, कारण अनेक अनंत अडचणी, अनेक नैसर्गिक आपत्ती, संकट आपल्यावर येतात. आणि जे आपण नियोजन केलं की मला आता इतके कांदे गेले की इतके पैसे होणार आहेत, ते पैसे हातात येईपर्यंत काहीतरी घटना घडते आणि आपण थोडेसे किती नाही म्हटलं तरी दुःखी होतो, कारण ही शेती करणं, याच्यासाठीचे कष्ट, याच्यासाठीचा खर्च आणि तो खर्च तर होऊन बसतो, पण त्या उत्पन्नाचं होणार जे काही पैसे त्याची आपल्याला माहीत नाही परिस्थिती काय होईल. तर मग अशा वेळी कुठली अडचण नसताना, म्हणजे पाणी आहे, तलाव आहे, पण त्याचा जर उपयोग परत आपल्याला करून घ्यायचा असेल तर आपण बघितलं आता शेतकऱ्यांनी कसे त्यांचे अनुभव सांगितले की माशाची विष्ठा आणि त्याच्यामुळे ते पाणी तर स्वच्छ होतं, पण ते खतयुक्त पाणी पिकाला गेल्यानंतर पिकामध्ये उत्पन्न वाढीसाठी उपयोग होतो. आणि फार मजुरीचाही खर्च नाही, आपण स्वतः बघू शकतो किंवा घरातली पत्नी सुद्धा हे काम सहज करू शकते. मी तर म्हणते आपल्यापेक्षा किंबहुना महिलांना जर हे शेतकरी बघायला दिले तर अतिशय प्रामाणिकपणे करतील, कारण जसं घरातला टाइम सांभाळतात स्वयंपाक पाण्याचा, तसं माशाला खाऊ घालण्याचा टाइम सुद्धा ते छान सांभाळतील आणि त्यांना एक वेगळं समाधान मिळेल. पवार साहेबांना मी सांगेल पुढच्या वेळेस हे शेतकऱ्यासाठी आपण एक चांगल्या काही ज्या महिलांना शेतीची आवड आहे त्यांचा सुद्धा आपण एक असा कार्यक्रम घेऊया आणि त्यांना सुद्धा त्याची चांगली माहिती देऊया. मी स्वतः शेततळ पाहिलेले, माशांची वाढ होणं, माशांना खाद्य टाकणं, हे सगळं मी हे आजही मी शेती पाहते, परंतु राजकारणात यायच्या आधी 100% माझं लक्ष गाई, गुरं, ढोरं, शेती, मासे सगळ्या गोष्टीकडे होतं आणि त्याच्यामुळे मला याची संपूर्ण कल्पना आहे की शेततळ सांभाळणं, शेतातले मत्स्य मासे सांभाळणं हे अतिशय सोपा एक आपल्याला शेतीपूरक उद्योग आहे आणि ते उद्योगाची आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती इथे निश्चित मिळणार आहे. ज्यांनी केलं त्यांच्याही शेतावर आपण जाऊन बघू शकता आणि प्रत्येकाकडे शेततळ आहे. आता मी इथं बोलले सभापती साहेबांना, ते म्हणले हो शेततळ आहे पण मासे काही सोडले नाही. तेव्हा ते मासे सोडायचं काम आपण ताईंकडे द्या, सांगा वहिनींचा निरोप आहे, हे मासे मी सोडायला सांगितलं नाही, तुला पाहायला सांगितलं. अशा पद्धतीने हा व्यवसाय एक चांगल्या पद्धतीने आपल्या शेतीला पूरक असा होऊ शकतो. एक चांगला उपक्रम घेऊन भैया काम करत आहे, कारण राजकारण 24 तासाचं नाहीये असं आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. साहेब बरेच जण जुने कार्यकर्ते भेटतात, म्हणायचे साहेब आम्हाला भेटले की म्हणायचे पाय खत घाला, म्हणजे आपल्या रानात आपण स्वतः बांधाने चाला, शेतात स्वतः चक्कर मारा, पाटील की नको फक्त किंवा उंटावर शेळ्या वळणं नको. तर अशा पद्धतीने साहेबांचं सांगणं असायचं की सगळं जरी राजकारण समाजकारण करायचं असेल तर आपला जो उद्योग व्यवसाय आहे त्याच्या सुद्धा कडे आपण पाहिलं पाहिजे. आणि त्या पद्धतीने हा मत्स्य व्यवसाय आता शेतकरी मजूर मिळत नाही, कल्पना आहे किंवा मजुरी जास्त वाढलेली आहे, अशा वेळेस मजुरी विना आणि आहे त्या तळ आणि पाण्याच्या मध्ये आपण ही व्यवस्था करू शकतो. आणि इतक्या चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन जर पवार साहेब किंवा त्यांची टीम त्या मत्स्य व्यवसायाचे मार्गदर्शन करण्यासाठी स्वतः तळ्यावर येत असेल तर मला वाटतं काहीच हरकत नाही. आणि आता त्यांनी सांगितलं की मत्स्य बीजाची निर्मिती सुद्धा आपण करणार आहोत, त्यामुळं आपल्याला ते मत्स्य बीज सुद्धा दिलं जाणार आहे. आणि इतकी इतकी चांगल्या पद्धतीने व्यवस्था जर असेल तर या व्यवस्थेचा फायदा आपण सगळ्या शेतकऱ्यांनी घ्यावा असं मला वाटतं.
स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी आपल्याला एक रूपरेषा आखून दिलेली आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या हेतूने आपण गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी संजीवनी उद्योग समूह कार्यरत आहे.
आपण जर आपल्या संजीवनी परिवाराचा इतिहास बघितला तर आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे की शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवून आपण जवळपास 5 दशकाहून अधिक या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम उद्योग समूहाच्या माध्यमातून आपण करत आलेलो आहोत. अनेक ठिकाणी आपल्याला यश प्राप्त झालं, अनेक ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना न्याय देता आला. असे आपण अनेक उपाययोजना आपल्या उद्योग समूहाच्या माध्यमातून केले. अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी आहे, त्यांना कल्पना असेल. जवळपास 1958 साली आपण संजीवनी सहकारी साखर कारखान्याची मुहूर्तमेढ रवली. त्याच्या मागं एकच हेतू होता की या ठिकाणी शेतकऱ्याच्या मालाला एक हमीभाव भेटावा आणि त्याच्या आर्थिक उन्नतीमध्ये कुठंतरी आपल्याला हातभार लावता यावं. आणि त्याच्यानंतर हळूहळू आपण जे काय करता आलं, साधारणपणे ऊसाचं जर आपण विचारलं तर आपण शेतकऱ्याकडून ऊस घेतो आणि त्याचा फिनिश गुड बनवतो, म्हणजे साखर बनवतो आणि बाजारात विक्री करतो. त्या माध्यमातून शेतकऱ्याला एक शाश्वत उत्पन्न त्याच्यातून मिळतं. आणि गेले अनेक वर्ष आपण बघितलेलं आहे की त्या माध्यमातून अनेक लोक, मी जेव्हा माझं शिक्षण पूर्ण करून आलो, अनेक लोक भेटायचे, यायचे, सांगायचे की साहेबांचं आमच्या जडणघडणीमध्ये, राजकीय जीवनामध्ये योगदान आहेच, परंतु कौटुंबिक पातळीवर देखील अनेकदा सहकार्य साहेबांचं झालेलं आहे. पूर्वीच्या काळी संजय बसलेले इथं, राजे बसलेले आहे, पिवळ्या स्लिप होत्या वाटतं आपल्या ॲडव्हान्सच्या. अनेक लोक ॲडव्हान्सचे अर्ज घेऊन यायचे. 2-5 एकर क्षेत्रावरून 5-25 एकरावर शेती गेली, ॲडव्हान्स घ्यायचा, शेती घ्यायची आणि ऊसातून त्याची परतफेड करायची. अशी साधारणपणे त्या त्यावेळेस साहेबांची मदत झाली. मग शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे या हेतूनी अजून काय करता येईल या उद्देशाने साहेबांनी गोदावरी दूध संघाचं स्थापना केली. अगदी आपल्या कारखान्याच्या ट्रक नगरपर्यंत जात असेल आणि जिकडून शक्य होईल तिथून संकलन करत होतो. 85-90च्या दशकामध्ये सालामध्ये अमूलपेक्षाही जास्तीचं संकलन आपल्या या गोदावरी दूध संघाचं होतं. अनेक वर्ष आपण शेतकऱ्यांना नफ्यातून रिबेट देत होतो. त्या ठिकाणी उत्पन्नाचा भागीदार आपल्या नफ्याचं शेतकऱ्यांना करत होतो आणि एक अधिकचं उत्पन्न मग बाया बरोबरचं टायअप असेल, वेगवेगळ्या नवीन जाती असतील त्याचा या ठिकाणी आणून संगोपन करून शेतकऱ्यांचा हात बळकट करणे हा त्याचा मागचा एक हेतू होता. कालांतरानंतर आपण त्याला लागणारं पशुखाद्य, गोपी पशुखाद्याची संस्था टाकली. कोपरगावच नव्हे तर संबंध महाराष्ट्रामध्ये त्याची प्रचिती झाली आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला गोपी पशुखाद्य सर्वश्रुत ओळखलं जायचं आणि प्रतिसाद शेतकऱ्यांनी आपल्याला दिला. त्याचबरोबर कालांतरानंतर आपण अतिरिक्त अजून काय करता येईल या भावनेतील अनेक उपाययोजना, अनेक संस्था याच उद्देशाने काढल्या का ज्यांनी शेतकऱ्याला आपल्याला हातभार लावता येईल. मग तालुका डेव्हलपमेंट बोर्ड असेल, संजीवनी पतसंस्था असेल, साई संजीवनी बँक असेल, संजीवनी मिल्क असेल, यशवंत कुक्कुट पालन सारखी संस्था असेल, तिच्या माध्यमातून अनेक वर्ष आपण शेतकऱ्यांकडून मका खरेदी करायचो. त्याचं देखील पशुपालन करण्यासाठी जे काय खाद्य लागायचं त्याचा देखील कारखाना आपण टाकला होता. त्याचप्रमाणे त्या संस्थेला राष्ट्रपतींच्या हस्ते देखील पुरस्कार मिळाला. एवढंच नव्हे तर त्यावेळेसच्या तत्कालीन पंतप्रधानांच्या हस्ते देखील आपल्या त्या संस्थेला पुरस्कार मिळाला. व्हेजिटेरियन एग त्यावेळेस संकल्पना आली होती नव्याने. माझ्या मते त्र्यंबक भाऊ इथं असतील, काशीद साहेब होते का? काशीद साहेब होते. ब्राझीलला आपण त्यांना पाठवलं होतं. तिथून नवनवीन तंत्रज्ञान ते त्या या ठिकाणी घेऊन आले होते आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला साधारणपणे जे अंडे किती कोंबडी खाली ठेवले तरी त्याच्यातून पिल्लू बाहेर येत नाही, असं त्याला व्हेजिटेरियन एग म्हणायचे. आपले अंडे देखील एक्सपोर्ट व्हायला लागले होते वेगवेगळ्या देशांमध्ये आणि काही दिवस तोही व्यवसाय आपल्या शेतकरी बांधवांसाठी पूरक होता. अशा अनेक उपाययोजना शेतकरी हित किंवा शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवून त्याच हेतूतून संजीवनी मत्स्य सहकारी संस्थेचं देखील स्थापना कारभारी भाऊ लबडे त्याचे आपले अध्यक्ष राहिलेले आहे.